सियाराम. माझं नाव रमेश सिंधू पाटील, राहणार उमाळा, तालुका जिल्हा जळगाव. हे यात्रा पाहून मला खूप म्हातारपणी आनंद होतोय. हे लाडके बहिणीसारखे हे आमचे म्हातारपणी एकनाथराव शिंदे, अजित पवार, गिरीश भाऊ हे सगळ्यांच्या तळमळीनं आमच्या जळगाव जिल्ह्याचा जन्म आहे आणि शांतता आमचं या म्हातारपणी आम्हाला देवा ठिकाणी नेत आहे, याचा खूप मला आनंद होतोय. खाण्यापिण्याची व्यवस्था, पाणी, टायमाटायमाने औषध उपचार घरात होणार नाही, परंतु सरकार आमच्यावर म्हातारपणी करत आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. जय सियाराम, जय सियाराम.
चंद्र गजबेल पाटील. आज मुख्यमंत्री तीर्थ योजना याच्यामध्ये सहभागी झालो. खरोखर जन्मातून सार्थक झालं. हे सर्व उपकार असतील तर आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गावातील सर्व प्रमुख मंडळी यांचे आभार मानतो आणि जय.
जाण्याचा जो योग महाराष्ट्र शासनामुळे जो आलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सन्माननीय गिरीशभाऊ महाजन या सगळ्यांच्या विद्यमानाने आज ही ट्रेन या ठिकाणून जाते आणि त्याचा लोकांमध्ये, जनतेमध्ये अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांनी जरी ठरवलं असतं की अयोध्येला जायचं तरी त्यांना ते शक्य नव्हतं. प्रत्येकाला घरामध्ये हे पैसे खर्च करून जाण्याची क्षमता सगळ्यांमध्ये नसते, पण शासनाने आज जी काही व्यवस्था ह्या माध्यमातून केली आहे त्यामुळे आज जनतेमध्ये जो काही आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे खरोखर बघण्यासारखं आहे. जवळपास 800 यात्रेकरी ह्या ठिकाणी आहेत. आमच्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांचाही ह्या गोष्टीमध्ये सहभाग त्या ठिकाणी आहे. सगळ्यांचा सहभाग आहे. या ठिकाणचे आमदार असतील, त्या ठिकाणचे सगळ्यांचे प्रत्येकाने प्रत्येकाच्या तालुक्यामध्ये ह्या लोकांची नोंदणी केली आहे आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून ज्यांचा नंबर लागला आहे अशा 800 प्रवासी आज यातनं प्रवास करणार आहेत आणि रामललाचं दर्शन त्या ठिकाणी घेणार आहेत.
मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेच्या माध्यमातून.
आज अयोध्यासाठी 807 भाविक जे आहेत ते आज रवाना होत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत समाज कल्याण विभागांच्या माध्यमातून या सगळे भाविक आज रवाना होत आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जेवढे अर्ज प्राप्त होत आहे त्याच्यामध्ये तालुका निहाय लोकसंख्यानुसार आपण त्याची लॉटरी काढला, त्या अनुषंगाने या ठिकाणी भाविकांना परत घेऊन येणार.